नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. शिवजयंतीच्या प्रसंगी प्रभावी सूत्रसंचालन कसं करावं याबद्दलचाच हा व्हिडिओ आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक, कार्यक्रमाची सुरुवात. स्वाभिमानाचा ज्वालामुखी, तेजाचा प्रखर ज्योत, शिवरायांच्या स्मरणानं स्वाभिमान निर्माण होतो ओतप्रोत. गुलामगिरीच्या अंधाराला ज्यांनी दिला प्रकाश नवा, त्या शिवछत्रपतींना वंदन करून सुरू करूया शिवजयंतीचा हा भव्य दिव्य सोहळा. आजच्या या पवित्र दिवशी आपण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त एकत्र आलो आहोत. या मंगलमय वातावरणात कार्यक्रमाची सुरुवात करूया. दोन, प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन. या प्रसंगी सूत्रसंचालन असे करा. ज्योतीतून जागा होतो ज्ञानाचा पवित्र प्रकाश. शिवरायांच्या चरणी अर्पुया श्रद्धेचा सुवास. दीप उजळू दे संस्कारांचा, प्रेरणेची हो आरती. शिवप्रतिमेसमोर नतमस्तक हो ही सारी धरती. आता आपण शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची विधिवत सुरुवात करूया. यासाठी मंचावरील मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी पुढे येऊन दीपप्रज्वलन आणि शिवछत्रपतींच्या प्रतिमेचं पूजन करावं. तीन, ईशस्तवन व स्वागत गीत. या प्रसंगी सूत्रसंचलन असं करा. ईश्वर चरणी ठेवूया भावना निर्मळ, स्वरातून वाहू दे भक्तीचा मधुर स्वर, स्वागत गीतातून उमलू दे संस्कृतीची ओंजळ. शिवजयंती साजरी हो मंगलमय सुंदर, मंगलमय सुंदर. आता कार्यक्रमाची पुढील सुरुवात ईशस्तवनानं होणार आहे. ईश्वराची कृपा आणि शिवछत्रपतींचे विचार आपण अंगीकारावे यासाठी विद्यार्थी ईशस्तवन सादर करतायत. त्यानंतर स्वागत गीत सादर केले जाईल. चार, मान्यवर परिचय आणि स्वागत. या प्रसंगी ही चारोळी वापरा. मान्यवरांच्या येण्याने वाढतो कार्यक्रमाचा मान, त्यांच्या उपस्थितीनं खुलतो ज्ञानाचं दालन. शिवकार्याची प्रेरणा घेऊया त्यांच्या शब्दातून, स्वागत करूया सन्मानानं प्रेमपूर्वक मनातून. अच्छा, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या मान्यवरांचा परिचय करून देण्याचा मला सन्मान लाभत आहे. येथे मान्यवरांचा परिचय करून द्या आणि मान्यवरांचा सिनियरिटीनुसार त्यांना पुष्पगुच्छ देऊन या शिवजयंतीच्या निमित्तानं त्यांचं स्वागत सत्कार संयोजकांच्या शुभ हस्ते करूया. पाच, कार्यक्रमाचं प्रास्ताविक. स्वराज्याची गाथा सांगणारे शब्द होतील साकार, शिवकार्याचा होईल येथे भावपूर्ण विस्तार. प्रास्ताविकातून उमटेल शिव इतिहासाचा आवाज, ऐकूया प्रेरणादायी शिवविचारांचा आज. आता कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी आदरणीय बाळासाहेब शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. सहा, विद्यार्थी व शिक्षक भाषणे. शिवचरित्राची प्रेरणा जपूया अंतरी, विद्यार्थ्यांच्या शब्दातून उभारी येऊ उरी, गुरुजनांच्या विचारांनी वाढो स्वाभिमान, शिवजयंतीतून घडो नवा विचारवंत महान, नवा विचारवंत महान. आता आपण विद्यार्थी व शिक्षकांची प्रेरणादायी भाषणं ऐकणार आहोत. त्यांची नावं या ठिकाणी क्रमाक्रमानं घ्या. त्यांच्या विचारातून निश्चितच शिवरायांचं तेज आणि विचार आपल्याला जाणवेल. सात, अध्यक्ष भाषण. अनुभवाच्या शब्दातून येईल विचारांची धार, अध्यक्षांच्या मार्गदर्शनानं होईल प्रेरणेचा विस्तार, शिवरायांच्या कार्याची होईल मनन आज. ऐकूया अध्यक्षांचे प्रेरणादायी विचार. आता या कार्यक्रमाचे अध्यक्ष, त्या अध्यक्षांचं नाव या ठिकाणी घेऊन यांना अध्यक्षीय मनोगत व्यक्त करण्यासाठी विनंती करतो किंवा करते. आठ, आभार प्रदर्शन. कृतज्ञतेच्या भावनेने करूया मान झुकवून, कार्यक्रम सफल झाला सर्वांच्या सहकार्याने मिळून, शिवकार्याची हे प्रेरणा राहो अंतरी कायम. आभार मानूया सर्वांचं मनापासून नम्रपणे. आता आभार प्रदर्शनासाठी टिंबटिंब यांना विनंती करतो किंवा करते. आणि शेवटी नऊ, समारोप. शिवविचारांचा दीप जळू दे अंतरी, स्वराज्याची ज्योत पेटू दे प्रत्येकाच्या घरी, घेऊया प्रेरणा कर्मयोगाची आज. जय भवानी जय शिवाजी असा करूया निनाद साज, असा करूया निनाद साज. या शब्दांसह आजचा शिवजयंतीचा कार्यक्रम येथे संपन्न होत आहे. चला सर्वजण मिळून एकत्रित घोषणा देऊया. बोला Chhatrapati Shivaji Maharaj की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. धन्यवाद. शिवजयंतीच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. माझ्या शिवभक्तांना विनंती आहे, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे ऐकला तर आपली एक शिव जबाबदारी आहे की हा यूट्यूब चॅनलचा हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय Chhatrapati Shivaji Maharaj.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.